एसटी कृती समिती आणि मुख्यमंत्री शिंदेंची बैठक सुरू. तोडगा निघणार का याकडे लक्ष. सलग दुसऱ्या दिवशी एसटीच्या संपामुळे प्रवाशांचे हाल. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीसांकडून मराठवाड्यात नुकसानाची पाहणी. कुणालाही वाऱ्यावर सोडणार नाही, लवकरच पंचनामे, मुख्यमंत्र्यांचं आश्वासन. महायुती सरकारचा ड्रीम प्रोजेक्ट शक्तीपीठ महामार्ग अखेर रद्द. शेतकऱ्यांचा वाढता विरोध पाहता अधिसूचना रद्द करण्याचा निर्णय. मुख्यमंत्रीपदाच्या चेहऱ्याबाबत आत्ताच मांडवली करणं योग्य नाही, शरद पवारांचा उद्धव ठाकरेंना टोला. तर आम्ही ठाकरेंना समजावलं, नाना पटोलेंची प्रतिक्रिया. मुंबई, ठाणे, Pune, नाशिक जागा मनसे लढणार. चारही जिल्ह्यांमध्ये मनसेचं विशेष लक्ष. कामाला लागण्याच्या पदाधिकाऱ्यांना सूचना. शिवरायांच्या पुतळ्यासाठी स्टेनलेस स्टीलचा वापर केला असता तर पुतळा कोसळला नसता, मंत्री नितीन गडकरींकडून सरकारला कानपिचक्या. तर अनुभव नसलेल्यांना काम दिलं, शरद पवारांचीही टीका. लाडकी बहीण योजनेवरनं महायुतीत श्रेयवादाची लढाई. अजितदादांच्या जाहिरातीवर मुख्यमंत्र्यांचं नावच नाही. राष्ट्रवादीच्या जाहिरातीवरून महायुतीत मिठाचा खडा पडायची शक्यता. अनिल देशमुखांवर सीबीआयकडून गुन्हा दाखल. गिरीश महाजन यांना खोट्या गुन्ह्यात अडकवण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप, तर खोटा गुन्हा दाखल केल्याची देशमुखांची प्रतिक्रिया. राज ठाकरेंच्या जीवनावर आधारित चित्रपट लवकरच येणार. एक नंबर असं चित्रपटाचं नाव. दहा ऑक्टोबरला चित्रपट प्रदर्शित होणार. तेजस्विनी पंडित, वरदा नडियाडवाला चित्रपटाच्या निर्मात्या. पूजा खेडकरच्या दिव्यांग प्रमाणपत्रासंदर्भात अहवाल सादर. पूजाचं दिव्यांग प्रमाणपत्र खोटं असल्याचा अहवालात उल्लेख. प्रमाणपत्रात पूजा खेडकरनं नाव बदलल्याची धक्कादायक माहिती.